नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. बघा, संजय गांधी निराधार योजना, त्याचबरोबर दिव्यांग पेन्शन योजना, विधवा पेन्शन योजना, श्रावणबाळ निवृत्तीवेतन योजना, वृद्धापकाळ निवृत्तीवेतन योजना या सर्व योजनांतील लाभार्थ्यांसाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. बघा, या योजनेचे पैसे तुम्हाला मिळणार नाही आहेत आता असं सरकारनं स्पष्ट सांगितलेलं आहे. तसा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे. तो शासन निर्णयसुद्धा मी तुम्हाला दाखवून देणार आहे आणि तुमच्या सोबत सरकार कशा प्रकारे दुजाभाव करत आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा, आमच्या हक्काचे जे थकीत अनुदान जी आर आहे हे कधी काढणार आहे सरकार, हे सुद्धा आपली या ठिकाणी विचारणा राहणार आहे. कारण की अशा प्रकारचा दुजाभाव जर सरकार करत असेल तर मग मात्र तुम्ही आम्हाला दुसऱ्या योजनेचे पैसे नका देऊ, काही हरकत नाही, आम्हाला नको आहेत ते पैसे, परंतु मग आमच्या हक्काचे जे पैसे आहेत, मागील पाच ते सहा महिन्यांपासूनचं जे आमचं वेतन अनुदान थकीत आहे, आमचं जे मानधन थकीत आहे, त्याचा जी आर कधी काढणार आहेत हे आता सर्व निराधारांची एक प्रश्न सरकारला आहे. तर मग सरकारला फक्त या एकाच योजनेकडे त्यांचं लक्ष जास्त का आहे आणि त्यांच्यावरच सरकार का जास्तीत जास्त आपली जे दयामया आहे ते दाखवत आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, तुम्हाला माहीतच असेल की मागील कित्येक महिन्यांपासून निराधार जे व्यक्ती आहेत, ज्यामध्ये की विधवा महिला आहेत, घटस्फोटित महिला आहेत, दिव्यांग व्यक्ती आहेत, अंध व्यक्ती आहेत, त्याचबरोबर इतरही जे बुजुर्ग मंडळी आहे, वृद्ध आहेत, ज्यांना की चालतासुद्धा येत नाही आहे, तर अशा लोकांचे जे अनुदान आहे मागील कित्येक महिन्यांपासून बाकी आहे, त्यांना मिळत नाही आहे. तर सरकारचं याकडे लक्ष नाही आहे, परंतु त्यांचं एक विशेष जी योजना त्यांनी राबवण्यात आलेली आहे आज राज्य सरकारनं, त्या राज्य सरकारच्या माध्यमातून या योजनेला खूप सारा पाठबळ मिळत आहे आणि त्यांना लाभा लाभ पोहोचवण्यासाठी सरकार काहीही करत आहे. तुम्हाला माहीत असेल की मागच्या काही महिन्या अगोदर आपले विशेष सहाय्य विभागाकडून आणि आदिवासी विभागाकडून सुद्धा पैसे घेऊन जे निधी आहे, अर्थसंकल्पीय निधी आहे, त्या योजनांकडून घेऊन आपल्या या लाडक्या योजनेसाठी तो पैसे दे देण्यात आलेला होता. आता बघा, अशा प्रकारचं ध्यान जर या एका विशेष योजनेचं सरकार ठेवत आहे, मग आमच्या निराधारांचं काय? निराधारांना तुम्हा तुम्ही वाटेवर सोडलं की काय? त्यांच्याकडे काहीही लक्ष सरकारचं नाही आहे आणि अथवा सरकार व्यवस्थितरित्या त्यांचं जे अनुदान आहे ते दर महिन्याला त्यांच्या खात्यात टाकत असतं, परंतु असं होत नाही आहे. प्रत्येक महिन्याला या लाभार्थ्यांना ज्याची की सर्वात जास्त गरज यांनाच आहे, यांच्याकडे दुर्लक्ष सरकार करत आहे आणि विशेष जी योजना सरकारनं चालवली आहे त्याकडे सर्वात जास्त लक्ष सरकारचं आहे. आता का आहे आणि का त्यांना जे निधी आहे तो इकडून तिकडून करून दुसऱ्या विभागाकडून निधी यांना देण्यात येत आहे हे आपण बघणार आहोत. बघा, तुम्हाला माहीतच असेल की काही महिन्यांपूर्वी सरकारनं लाडकी बहीण योजना ही महत्त्वाकांक्षी योजना राबवण्यात आली, चालू करण्यात आली आणि त्यामधून प्रत्येक लाभार्थी महिलेला पंधराशे रुपये प्रमाणे दर महिन्याला हप्ता देण्यात येतो आणि हा निधी जवळपास रेग्युलर त्यांच्या खात्यामध्ये त्यांचे हे अनुदानाचे पैसे आहेत, जो हप्ता आहे तो त्यांना मिळत असतो. कधी एखाद्या वेळेस उशीर झाला तर मग इतर विभागांकडून तो निधी घेऊन त्यांना देण्यात येत असतो, हे तुम्हाला माहीतच असेल. परंतु निराधारांकडे सरकारचं असं विशेष काही लक्ष नाही आहे, ज्या ज्याची की त्यांना खूप जास्त आणि अत्यंत गरज आहे. त्यांना वेळोवेळी दर महिन्याला हे पैसे मिळाले नाही तर त्यांच्या आजाराचे किंवा मग त्यांचे जे औषधी असतात किंवा मग इतरही त्यांच्या जे गरजा असतात ते भागवण्यासाठी त्यांच्याकडे पैसे नसतात आणि त्यांना फक्त आणि फक्त या जे या योजनेच्या निधीवर अवलंबून ला राहावं लागत असते. परंतु निराधार योजनेचा निधीसुद्धा त्यांना वेळेवर मिळत नाही. परंतु सरकार त्या ठिकाणी त्यांच्यासाठी असं काहीही करत नाही की दुसऱ्या विभागाकडून पैसे घेऊन निराधार व्यक्तींना देण्यात येत नाहीत. तर बघा, अशातच आता जो एक शासन निर्णय आता दोन चार दिवसा अगोदर आलेला आहे लाडकी बहीण योजनेचा, तो शासन निर्णय मी तुम्हाला दाखवून देतो आणि त्यामध्ये काय लिहिलेलं आहे हे मी तुम्हाला सांगून देतो. कारण की बघा, निराधार संजय गांधी निराधार योजनेबद्दल त्या शासन निर्णयामध्ये एक स्पष्ट ठळक लिहिण्यात आलेलं आहे. आता ते सर्वात आधी आपण वाचून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेकरिता. बघा, एक जुलै दोन हजार पंचवीसचा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे आणि यामध्ये हा जो शासन निर्णय काढण्यात आलेला आहे हा विशेष सहाय्य विभागाकडूनच काढण्यात आलेला आहे आणि यामध्ये जून महिन्याचे जे मानधन आहे ते लाडक्या बहिणींना देण्यात यावे अशा प्रकारचा हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. तसेच आता यामध्ये चौथ्या क्रमांकावर जो मुद्दा आहे हा तुम्ही बघून घ्या. बघा, विभागाने अनुसूचित जातीच्या व नवबौद्ध प्रवर्गातील महिला लाभार्थी संख्या उपलब्ध करून देण्यात यावी. तसेच अनुसूचित जाती व नवबौद्ध प्रवर्गातील घटक कार्यक्रमांतर्गत उपलब्ध करून देणारा देण्यात येणाऱ्या निधीचा विनियोग अनुसूचित जातीच्या व नवबौद्ध प्रवर्गातील लाभार्थींकरिताच होईल याबाबत विभागाने दक्षता घ्यावी. सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्य विभागाच्या संजय गांधी निराधार अनुदान योजना व श्रावण बाळ सेवा राज्य निवृत्ती योजना अंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थी महिलांना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेद्वारे दुसऱ्यांदा आर्थिक अनुदान मिळणार नाही याबाबत महिला व बाल विकास विभागाने दक्षता घ्यावी. तर अशा प्रकारे बघा, सामाजिक न्याय विभाग व विशेष सहाय्य विभागाकडूनच हा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. आणि आपले जे शासन निर्णय येत असतात, आपला जो निधी येत असतो दर महिन्याला तो सुद्धा याच विभागाकडून येत असतो. परंतु या विभागाने आता महिला व बाल विकास विभागाला विभागाला दक्षता घेण्यासाठी सांगितले. तर काय, तर यामधील जे श्रावणबाळ योजना आहे, संजय गांधी निराधार योजना आणि श्रावणबाळ योजना, तर यामधील लाभार्थ्यांना, महिला लाभार्थ्यांना याचा म्हणजेच की लाडकी बहीण योजनेचा जो हप्ता आहे तो मिळाला नाही पाहिजे म्हणून दक्षता घेण्यास सांगितले आहे. म्हणजे की त्यांना लाडक्या बहीण योजनेचा लाभ देण्यात येऊ नये असं स्पष्ट त्या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. म्हणजेच की ज्या महिला निराधार आहेत, निराधार योजनेचा लाभ घेत आहेत, त्या महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही असं त्या ठिकाणी सरकारनं सांगितलेलं आहे. आणि याची दक्षता घेण्यासाठी महिला व बाल विकास विभागाला सांगण्यात आलेलं आहे. म्हणजे की तुम्हाला आता फक्त निराधार योजनेचाच लाभ मिळणार आहे, लाडक्या बहीण योजनेचा लाभ मिळणार नाही. परंतु आता यामध्ये आम्हाला एवढंच म्हणायचं आहे की सर्व ना निराधार बंधूंकडून, बहिणींकडून मला एवढंच सांगायचं आहे की तुम्हाला आम्हाला हा लाडक्या बहीण योजनेचा लाभ तर नकोच, नका देऊ. तुम्हाला ह्या या योजनेचा लाभ द्यायचा नाही, नका देऊ, काही हरकत नाही, आम्हाला नको आहे तो लाभ. परंतु मग आमचा जो लाभ आहे, आम्हाला जो लाभ मिळणार आहे तो तर तुम्ही कित्येक महिन्यांपासून आम्हाला त्या लाभापासून वंचित ठेवलेला आहे. कित्येक महिन्यांपासून तो लाभ आम्हाला देत नाही आहे. तुम्हाला माहीत असेल की पाच सात महिन्या अगोदरपासूनचा जो लाभ आहे, जो निधी आहे, अजूनही निराधार महिलांना किंवा निराधार व्यक्तींना मिळालेला नाही आहे. तर मग आता सरकार यावर काय करणार आहे? कारण की सरकार स्पष्ट सांगत आहे की लाडकी बहीण योजनेचा लाभ यांना देऊ नये. मग तो देऊ नका, बरं आहे, काही हरकत नाही, पण आमचा लाभ तर द्या, आमच्या हक्काचे पैसे तर आम्हाला द्या. कित्येक गेल्या कित्येक महिन्यांपासून आम्हाला लाभ मिळालेला नाही आहे, तर आमच्यासाठी सुद्धा काही करा, आम्हाला त्याची विशेष गरज आहे. कारण की आम्ही निराधार आहोत, आम्ही विधवा आहोत, घटस्फोटित आहोत, आम्हाला दुसरा कुठलाही आधार नाही आहे. काही दिव्यांग व्यक्ती आहेत, काही एकदम वृद्ध आहेत, काहींना दिसत नाही की काहींना चालत नाही. तर अशा प्रकारचे गोरगरीब जनता आहे, यांचे जो निधी आहे तुम्ही अडकवून ठेवत आहात, परंतु लाडक्या बहिणींचा निधी आहे वेळोवेळी बरोबर त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. आणि जर त्यांचा निधी उपलब्ध नसला तरी तुम्ही आमच्या खात्याकडून घेऊन किंवा मग आदिवासी विभागाकडून घेऊन सुद्धा त्यांना तो निधी देत असता. मग आमच्यावर हा अन्याय का? लाडक्या बहिणींनाच तुम्ही का एवढं त्यांच्याकडे बघत आहात? कारण की मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की सरकारनं लाडकी बहीण योजना सुरू केली आणि त्या लाडकी बहीण योजनेच्या जोरावरच सरकार सत्तेत आलेलं आहे आणि म्हणून विशेष ध्यान लाडक्या बहीण योजनेचं सरकार त्या ठिकाणी ठेवत आहे. तर ठेवा, काही हरकत नाही, पण आमचा जो जो हक्क आहे, आमचे जे अनुदान आहे ते तर आम्हाला द्या. थकीत अनुदान आमचे पाच सात महिन्यापासून बाकी आहे, तो तर आम्हाला द्या. आमचं वेळोवेळी बरोबर महिन्याच्या महिन्या आम्हाला अनुदान जे मिळत आहे ते वे वेळोवेळी टाईमशीर आम्हाला अनुदान तर मिळावं, यासाठी सरकारनं काहीतरी केलं पाहिजे. असा दुजाभाव सरकारनं करू नये. आणि एवढंच माझं या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणं आहे. तुम्हाला काय वाटतं नक्की मला कमेंट्स करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.